Lakshmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, कलाची सासू तिला हात पकडून घरी घेऊन जाते तेव्हा घरातले विचारतात, तू कलाचा हात का पकडला आहेस? घराच्या दरवाजावर उभं राहून कलाची सासू कलाला बोलते, जर चांदेकराच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार वागली नाहीस आणि जरा तरी चुकलीस तर तुझे चांदेकरांशी कायमचे संबंध तोडले जातील. ही गोष्ट तुला मान्य आहे का? कला बोलते, मला ही गोष्ट मान्य आहे. कलाची सासू हात पुढे करते आणि कला त्याच्यावर हात ठेवून तिचं वचन देते. घरातील सगळी मंडळी कलाकडे आणि सासूकडे बघत राहतात. कला घरात आली म्हणून कुठेतरी अद्वैत मनातल्या मनात खुश असतो. तुम्हाला काय वाटते, कला तिचे दिलेले वचन पूर्ण करेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lakshmichya Pavlani ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कला अद्वैतची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.